बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. प्रशांत कोरटकरनं फरार कालावधीत विविध वाहनानं केलेला प्रवास तसंच विविध हॉटेल्समध्ये केलेलं वास्तव्य या कालावधीत त्याला आर्थिक सहाय्य करणाऱ्यांविषयी माहिती घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कोरटकरला पाच दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी सरकार पक्षानं केली आहे. तर कोरटकरला न्यायालयीन कोठडी देण्याची मागणी त्याचे वकील घाग यांनी केली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून न्यायाधीश एस एस तट यांनी कोरटकरला तीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान कोरटकरवर हल्ला करण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
कोरटकरची तीन दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानं आज त्याला पुन्हा न्यायालयात हजर केलं. दरम्यान न्यायालयाच्या प्रवेशद्वारासह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रत्येक व्यक्तीला तपासून न्यायालयात सोडलं जात होतं. कोल्हापुरी चप्पल घालून आलेल्या काही जणांना अनवाणी न्यायालयात जावं लागलं. दरम्यान कोरटकरला न्यायाधीश एस एस तट यांच्या न्यायालयात जुना राजवाडा पोलिसांनी हजर केलं. कोरटकरच्या तपासासंदर्भात अजून बरीच माहिती गोळा करायची असल्यानं पाच दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी केली. त्यानंतर सरकारी वकील सूर्यकांत पोवार यांनी सरकार पक्षाची बाजू मांडली. प्रशांत कोरटकर यानं दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलंय. त्यासाठी त्याला काही व्यक्ती किंवा संघटनांनी मदत केल्याची शक्यता आहे. तसंच व्हिडिओमध्ये आवाज त्याचाच होता हे त्यानं मान्य केलंय. फरार काळात तो महाराष्ट्र, मध्य प्रदेश, हैदराबाद आणि तेलंगणा या राज्यात मोटारीनं फिरत होता. तसंच त्या दरम्यानच्या कालावधीत त्याचं विविध ठिकाणी वास्तव्य होतं. या काळात कोरटकरची राहण्याची आणि त्याला प्रवासासाठी वाहन पुरवणाऱ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. त्यासाठी आणखी पाच दिवसांच्या पोलीस कोठडीची गरज असल्याचं सरकारी वकील सूर्यकांत पवार यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. एक वाहन Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं जप्त केलंय. हॉटेलचे मालक तसंच कोरटकरला आर्थिक मदत करणाऱ्या व्यक्तींचा तसंच धीरज चौधरी या त्याच्या मित्राचाही शोध घेणं गरजेचं आहे. त्यासाठी पोलीस कोठडीची मागणी ॲडव्होकेट सूर्यकांत पवार यांनी केली. दरम्यान प्रशांत कोरटकरनं न्यायालयासमोर उपस्थित राहून या तपासासंदर्भातील संपूर्ण माहिती दिली आहे. पोलिसांच्या तपास कामात त्याचं सहकार्य आहे. सावंत यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर त्याच दिवशी दुपारी कोरटकर हे नागपूर पोलिसांकडे गेले होते. आपल्यासारखा आवाज ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तयार केल्याबाबत त्यांनी पोलिसांना सांगितलं होतं, असंही ॲडव्होकेट घाग यांनी न्यायालयासमोर मांडलं. तसंच आपलं व्हॉइस रेकॉर्ड घ्यावा अशी मागणी नागपूर पोलीस आयुक्तालयाकडे त्यांनी केली होती, असंही ॲडव्होकेट घाग यांनी न्यायालयासमोर स्पष्ट केलं. त्यांची पंचवीस वर्षाची पत्रकारिता तसंच घरी वयस्कर आई, पत्नी आणि अठरा वर्षाच्या आतील मुलगी असल्याचा विचार करून त्यांना न्यायालयीन कोठडी मिळावी अशी मागणी केली. दरम्यान इंद्रजित सावंत यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी जोरदार युक्तिवाद केला.
कोरटकर करोडो रुपयांच्या वाहनातून फिरत होता, तसंच इतरही चारचाकी वाहनातून तो फिरलाय. ही वाहनं निष्पन्न करून जप्त करणं गरजेचं आहे. आसरा देणारे आणि आर्थिक मदत करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेणं गरजेचं आहे, असं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सांगत असतानाच ॲडव्होकेट घाग आणि त्यांच्यात काही मुद्द्यांवर वाद झाला. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर न्यायालयानं प्रशांत कोरटकरला तीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कोरटकरला न्यायालयातून पोलीस कोठडीकडे नेत असताना वकिलासारखी वेशभूषा केलेल्या रुकडीच्या अमित कुमार भोसले यानं कोरटकरच्या अंगावर धावून जात हल्ल्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. तर आज सकाळी प्रशांत कोरटकरला न्यायालयात हजर करताना कार्यकर्ते जयदीप शेळके यांनी पोलिसांना चकवा देऊन न्यायालयात प्रवेश केला. त्यांनी दोन दिवसांपूर्वी न्यायालयात कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे आज न्यायालय परिसरात आलेल्या जयदीप शेळकेला शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला फरफटत नेऊन पोलीस व्हॅनमध्ये अक्षरशः कोंबलं.